सकाळचे ना साडेपाच वाजले होते, तुम्ही बघू शकता. आणि रुद्रची ना अचानक तब्येत खराब झाली, म्हणजे त्याला अचानक उलट्या आणि लूज मोशन चालू झाले. तर मग आम्ही सगळे उठलेलो होतो. नंतर मग त्याला औषध वगैरे दिलं, लिंबू पाणी दिलं प्यायला आणि हे लूज मोशनचं औषध दिलं त्याला. त्याच्यानंतर मग तो बोलायला लागला की मला तूच भरव करून, मला तुझ्या हातानेच जेवायचं आहे असं. असे मग आजारी पडले का मग त्यांचे चोचले पुरवावे लागतात. तर इथे बघा माझी माऊ आणि माझी मम्मी पण आली होती आज आणि इथे खेळत खेळायचं काम चालू होतं आजी नातीचं. आणि इथे माझं एक पार्सल रिसीव झालं, परफ्यूम आलेलं होतं त्याच्यामध्ये. तर हे परफ्यूम तर एकच नंबर होता, खूप छान सुगंध आहे त्याचा. आणि ही बघा माऊची बॅग, भाऊ माऊला ना भाऊबीजेला गिफ्ट दिलेली तिच्या भावाने. तर किती क्यूट आणि छान दिसत होती ना. आणि आज रात्रीच्या जेवणामध्ये बनवलं मच्छीचा रस्सा आणि वाम मच्छी फिश फ्राय. तर असा होता आजचा दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चला बाय.